तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि विदर्भामध्ये पावसाचा खंड आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बातमी येत आहे की राज्यात पावसाचा संदर्भ बातमी अशी आहे की आज दिनांक 2 2024 आज महाराष्ट्रामधील काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया. विदर्भाकडे पाहिले तर 2 दिवसामध्ये विदर्भामध्ये थोडं खंड दिसेल आपल्याला. विदर्भामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला खंड पाहायला मिळेल? अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत नाही विदर्भामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. विदर्भामध्ये थोडं पावसामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आणि मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, जालना, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि जास्त पावसाला सुरुवात होत नाही. आणि 4 तारखेच्या नंतर पूर्ण महाराष्ट्र जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आणि सऱ्यावर सऱ्या पडू शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यामध्ये दिसेल. पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर या तीन दोन्ही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. आणि कोकणपट्टीकडे पाहिले तर पूर्णच कोकणपट्टी खूप पाऊस पडणार आहे. उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई, पालघर, मुंबई, नेरला, ठाणे, पेण, खपोली, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. पुढच्या 2-3 दिवसामध्ये किंवा आज दुपारनंतर खूप पाऊस पडू शकतो. या काही भागामध्ये पावसामध्ये खंड नाही कोकणपट्टीकडे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.